मारायला होय तिकडं. काय बैल धुवायला धुवायला आणि गाडी ना बैल धुवायला. ए जाऊ दे ना. पब्लिक गाय मी म्हटलं काय करत नाही, तिथे ट्रेडिंग बिन करताय लोक. लोक पागल झाले. आणि रुको जरा भाई साहब. What the fuck? ठीक आहे. डिंग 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 डांग. काय झालं रे?
लाईव्ह मध्ये आला.
नाही.
जरा बहुत भारी.
बोलतो ना चालू मध्ये, तिथं गेल्यावर बोल ना नदीवर. हा हो ये समोर. इथं कसं काय बोलताय ना? आणि तू तुझा बोलण्याचा व्हिडिओ मी सेपरेट घेतो, नंतर एडिट करता येतो. फक्त इथं आता हे शूटिंग करतो लोकांची, तिथे नंतर मी टाकू शकतो, मी सांगू शकतो की हे बघा शकता तुम्ही लोक. टिंग टिंग टिंग. हो ते पाणी बघ ना ते. तिकडलं पाणी बघितलं का ते शेतातलं? ते पाणी बघ. यार मला मम्मीला सांगू दे फोन करून येऊ नको म्हणून. आणि तुम्हा मी का तुझा कॅमेरामॅन म्हणून राहू का? ते लोक अडकले काय?
हा.
जा जा तिथं जाऊन व्हिडिओ घे. पाणी पाणी
हे बघा मित्रांनो, हिंगोलीचे हिंगोलीमध्ये कयाधू नदीला असा पूर आलेला आहे आणि कयाधू अमृतधारा महादेव मंदिर हिंगोली अं, यांच्या त्या संस्थानामध्ये जे महादेव मंदिराचे जे म- महाराज अटकलेले होते, तर ते अजूनही अटकलेले आहेत मित्रांनो. बघा, तर त्यांना पाण्यामधून काढण्याचा प्रयत्न करत आहेत आमची मंडळी, हिंगोलीकर मंडळी. चल चल रे.
हिंगोली क्लब नदीला पूर आलाय.
कयाधूला. बघा मित्रांनो, इथून तिथून पाणी पाहण्यासाठी, नदीचा पूर पाहण्यासाठी आमच्या हिंगोलीकरांनी भरपूर गर्दी केलेली मित्रांनो. अशी तुम्ही बघत बंद कर ना, आपण आलो कुठं.
बंड मामा आणते बंटी.
हे बघा मित्रांनो, कयाधू नदीला पूर आलेला आहे आणि पूर पाहण्यासाठी सगळे लोक आले. ते बघा इकडे मंडा मंडा मंडळी यांचे अमृतधारा महादेव मंदिर अं, हिंगोली येथील अडकलेली अं, तर पाणी पूर्ण सगळीकडं हे झालेलं आहे आणि पूर्ण असे गर हा गर्दा जास्तीत जास्त पाहण्यासाठी आलेला आहे मित्रांनो.